Welcome back to my channel. तर आज मी बनवते आहे मटण. तर म्हटलं तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. तर पहिल्यांदा मी मटणाची उकड काढून घेते.
शेअर करावी नको.
त्याच्यासाठी दोन पळी तेल टाकते मी आणि त्या तेलामध्ये टाकते कांदा. एक कांदा कट केलेला आहे मी. कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी काही हरकत नाही. कांदा छान परतून घेतला की त्याच्यामध्ये मी मटण ॲड करते आणि त्यामध्ये टाकते मी हळद, चवीनुसार मीठ. हे सगळं एकजीव करून घ्यायचं पूर्ण. एकजीव करून झाल्यानंतर मी एक पाच मिनटं झाकण असंच कुकर बंद न करता ठेवते, जेणेकरून स्वतः त्याला पाणी सुटेल. तर पाणी सुटलेलं आहे. तर या स्टेजला मी ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेते. तर इथे पाणी टाकलेलं आहे मी गरम. आता मी कुकरचं झाकण बंद करून घेते आणि चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट बघूयात. तर शेजारीच मी तवा तापायला ठेवलेला आहे. तर त्यामध्ये मी टाकून घेते कांदा मसाला करण्यासाठी. खोबरं पण भाजून घेते. खोबरं पण भाजून झालेलं आहे, मी काढून घेते.
आलं आणि लसूण पण भाजून घेते मी. आता याला मी गार करून वाटण करून घेते. तर इथे माझं आळणी पण शिजून तयार झालेलं आहे आणि इकडे मी वाटण पण तयार करून ठेवलेलं आहे. तर तर आता मी आमटीसाठी फोडणी देते. तर इथं मी आमटीसाठी पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाला टाकून घेते. त्यानंतर लाल तिखट टाकून घेते. हा माझा घरगुती काळा मसाला आहे. त्यानंतर मटन मसाला, आता हे सगळं मी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये शिजवलेलं मटण टाकते करते. त्यानंतर मी याच्यामध्ये गरम पाणी ऍड करून घेते. तर अशा पद्धतीने मी आमटी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता कट किती सुंदर सुटलेला आहे. तर आता मी तुम्हाला सुक्याची रेसिपी दाखवते. इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मसाला टाकून घेते. एक चमचा चटणी टाकते, मटन मसाला टाकून घेते. आपल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. या स्टेजमध्ये मी याच्यामध्ये मटन मिक्स करून घेते. मिक्स करून घेते आणि ह्याला झाकून देते. तर इथे सुक्क देखील तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं कट आलेला आहे त्याला. या स्टेजला मी गॅस बंद करून घेते. चला तर मग मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते.
video आवडला असेल तर video ला लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या जेवायला.